Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईनवर सर्वात आधी पाहणार आहोत. पोलिस असल्याची बतावणी करत येवल्यात वृद्धाच्या हातातील तीन तोळे सोन्याच्या दोन अंगठ्या दोघा अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. दिनांक सव्वीस ऑगस्ट सोमवार रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास येवला शहरातील वर्दळीचा भाग असलेल्या गंगा दरवाजा परिसरामध्ये केदार भागचंद भावसार वय पंच्याहत्तर हे वयोवृद्ध आपल्या घराचे लाईट बिल भरण्यासाठी आले असता दोघा अज्ञात भामट्यांनी आम्ही पोलीस असून तुम्ही हातातील सोनं घालून जाऊ नका, सर्व सोनं तुमच्या रुमालामध्ये बांधून घरी घेऊन जा असे सांगत हात चालाकी करत बोटातील तीन तोळे वजनाच्या दोन सोन्याच्या अंगठ्या काढून त्या लंपास केल्या आहे. दरम्यान हे वृद्ध घरी गेल्यानंतर रुमालामध्ये काहीच न निघाल्यानं आपली फसवणूक झाली असल्याचं भावसार यांच्या लक्षात आले. यावेळी त्यांनी तातडीनं येवला शहर पोलिसात ही माहिती दिल्यानंतर येवला शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी तक्रार दाखल करून घेत चोरट्यांचा तपास सुरू केला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
माझं नाव केदार भागचंद भावसार, राहणारा विठ्ठलनगर. मी लाईट बिल भरायला चाललो होतो. खूप गंगा दरवाजाला एक माणूस उभा होता. त्यांनी मला बोलवलं. ते म्हणे तुमच्या हातात काय आहे, खिशात काय आहे, सगळं तुम्ही रुमालामध्ये गाडून ठेवा. त्यांनी मी सगळं ते मोबाईल, रुमाल रुमालात बांधलं. त्यांनी स्प्रे मारला माझ्या अंगावर. त्या दोन अंगठ्या होत्या सोन्याच्या, त्या काढल्या, त्या रुमालात बांधून ठेवल्या. मग तिकडनं आल्यावर त्या सोन्याच्या अंगठ्या नव्हत्या त्याच्यात.
ते काय म्हणाले?
पोलीस आहे म्हणे मी, तुम्ही माझा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केलेली आहे, तर तुम्ही मला न्याय द्यावा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.